तुम्हाला असं वाटतं का की आपण आपल्या आयुष्यातलं सगळं काही जगलोय, की आता काहीच शिल्लक नाहीये? पण जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या तारुण्याची देवाणघेवाण करायला सांगितलं तर काय कराल? आज आपण बोलणार आहोत अशाच एका राजाबद्दल ज्याने हा निर्णय घेतला आणि त्याचे परिणाम इतके भीषण होते की त्याचं नाव इतिहासात कायमचं कलंकित झालं. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी साहित्यातल्या एका अमर कृतीबद्दल, ययाति. Vishnu Sakharam खांडेकरांची ज्ञानपीठ पुरस्कार विजेती कादंबरी. बहुतेक लोकांना वाटतं की प्राचीन कथा म्हणजे फक्त धार्मिक किंवा ऐतिहासिक गोष्टी. पण ययाति ही कादंबरी वेगळी आहे. हे एक असं भारतीय महाकाव्य आहे जे मानवी लालसा, वासना आणि मोह यांच्या अंधार कोपऱ्यात शिरून आपल्याला दाखवतं की आयुष्याचा अर्थ काय आहे. विष्णू खांडेकरांनी 1959मध्ये लिहिलेली ही कादंबरी आजही तितकीच प्रासंगिक आहे. मी गेल्या आठवड्यात ही कादंबरी पुन्हा वाचली आणि याच्यातले जे खोल तत्त्वज्ञान आहे ते तुम्हाला सांगणार आहे. यात फक्त कथा नाही, तर मानवी स्वभावाचा सखोल विश्लेषण आहे. ययाति ही कथा मूळ महाभारतातून घेतली आहे, पण खांदेकरांनी त्याला वेगळाच आयाम दिला आहे. ययाति हा चंद्रवंशी राजा होता. त्याला दोन बायका होत्या, Devaayani आणि Sharmistha. Devaayani ही शुक्राचार्यांची मुलगी आणि Sharmistha ही असुर राज वृषपर्वाची मुलगी. आता इथे महत्त्वाचं म्हणजे ययातीला वासनेचा शाप होता. तो सतत नवीन सुखाच्या मागे लागलेला. त्याला जेवढं मिळालं तेवढं कमी वाटत गेलं. पण इथे कथा वळण घेते. एके दिवशी शुक्राचार्य ययातीच्या या वर्तनाला कंटाळून त्याला शाप देतात, तू वृद्ध हो. रातोरात ययाति वृद्ध होतो. त्याचं सगळं तारुण्य संपतं, पण त्याच्या मनातली वासना मात्र तशीच राहते. आणि इथेच सुरू होतो खऱ्या ययातीचा प्रवास. ययातीला पाच मुलं होती, यदू, तुर्वसू, द्रुह्यू, अनु आणि पुरु. वृद्ध झाल्यावर ययाति आपल्या पाचही मुलांना विचारतो, कोणी आपलं तारुण्य माझ्याशी बदलेल का? विचार करा, एक बाप आपल्या मुलाला असं विचारतोय, ही किती स्वार्थी मागणी आहे. चार मुलं नकार देतात, पण सर्वात लहान मुलगा पुरू आपल्या बापाच्या प्रेमापोटी हो म्हणतो. आणि इथेच कादंबरीचा सर्वात मार्मिक क्षण येतो, जेव्हा एक तरुण मुलगा वृद्ध होतो आणि वृद्ध बाप पुन्हा तरुण. पण काय हे खरोखर ययातीला सुख देतं की नवीन समस्यांचा सिलसिला सुरू होतो? या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला या कथेतल्या पात्रांना खोलवर समजून घ्यायला हवं. प्रत्येक पात्र एक वेगळी कथा सांगतं. प्रत्येकजण आपल्या दुःखासोबत जगतोय. ययाति हे केवळ वासनांध राजा नाही, खांदेकरांनी त्याला अतिशय मानवी बनवलं आहे. तो सत्तेत आहे, त्याच्याकडे संपत्ती आहे, सुंदर बायका आहेत, पण त्याला शांती नाही. का? कारण तो सतत पुढच्या गोष्टीच्या मागे आहे.
जेव्हा त्याला Devaayani मिळते तेव्हा त्याला Sharmistha हवी होते. जेव्हा दोघीही मिळतात तेव्हा अजून काहीतरी हवं होतं. हे आपल्या आधुनिक जीवनात पाहता येतं का? हो ना? आपण सतत असंच विचारतो, अजून काहीतरी हवंय, अजून काहीतरी मिळालं पाहिजे. ययातीचं खरं दुःख काय होतं? तो स्वतःशी प्रामाणिक नव्हता. त्याला माहीत होतं की ते चुकीचं आहे, पण ते थांबवू शकत नव्हता. आणि इथेच त्याची शोकांतिका सुरू होते. त्याच्या या शोकांतिकेत दोन स्त्रिया हरकल्या, Devaayani आणि Sharmistha. दोघींचीही कथा वेदनादायक आहे, पण वेगवेगळ्या कारणांमुळे. Devaayani ही शुक्राचार्यांची लाडकी मुलगी. तिला वाटतं की जग तिच्या पायाशी आहे. तिचं शर्मिष्ठेशी वैर असं सुरू होतं. एकदा Sharmistha चुकून देवयानीचे कपडे घालते, Devaayani राग करते आणि शर्मिष्ठेला विहिरीत ढकलते. तिथून ययाती तिला वाचवतो आणि तिचं लग्न ययातीशी होतं. पण देवयानीचा अभिमान तिच्या नाशाला कारण बनतो. ती स्वतःला सर्वोत्तम समजते, पण ययातीच्या मनात कधीच शिरू शकत नाही. तिच्या या पात्रातून खांदेकरांनी दाखवलंय की केवळ सुंदर असणं किंवा प्रतिष्ठेत असणं पुरेसं नाही. खरं प्रेम हवं असतं. आणि खरं प्रेम काय असतं हे आपल्याला शर्मिष्ठेच्या पात्रातून कळतं. Sharmistha ही कादंबरीतली सर्वात दुःखद पात्र आहे. ती असुर राजाची मुलगी असूनही देवयानीची दाशी बनते. ही शिक्षा म्हणून तिला भोगावी लागते. पण Sharmistha मनाने उदार आहे. ती ययातीवर प्रेम करते, खऱ्या अर्थाने प्रेम करते. ती काही मागत नाही, फक्त त्याच्या आयुष्यात असायला मिळावं एवढंच तिला हवं असतं. पण ययातीला हे गोष्ट कधीच समजत नाही. तो सतत देवयानीच्या सौंदर्याच्या मागे लागलेला. शर्मिष्ठेच्या पात्रातून काय संदेश आहे? खांदेकर आपल्याला सांगतात की खरं प्रेम ओरडत नाही, ते शांतपणे सहन करतं. आणि अनेकदा ज्याला आपण प्रेम करतो तो त्याची किंमत ओळखत नाही. या दोन स्त्रियांच्या दरम्यान अडकलेला ययाती आणि त्याचे पाच मुलगे. त्यातला एक मुलगा जो आपल्या वडिलांच्या चुकीला बळी पडतो, पुरू. पुरू हा ययातीचा सर्वात लहान मुलगा. तो स्वार्थी नाही, तो आपल्या वडिलांवर प्रेम करतो. जेव्हा ययाती तारुण्य मागतो तेव्हा पुरू म्हणतो, पिता, माझं तारुण्य तुम्ही घ्या. पण इथे विडंबना पहा. पुरू वृद्ध होतो आणि त्याला जीवनाचा सगळा आनंद गमवावा लागतो. आणि ययाती तो काय करतो? तोच पुन्हा वासनेच्या मागे.
पुरूच्या पात्रातून काय शिकायला मिळतं? हे दाखवतं की चांगले लोक अनेकदा वाईट लोकांच्या स्वार्थाला बळी पडतात. पुरूची निरपराधिता त्याच्या नाशाला कारण बनते. या सगळ्या पात्रांच्या आयुष्यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो. मानवी वासना कधी संपते आणि तृप्ती म्हणजे नेमकं काय?
ययातीची कथा मूलतः मानवी वासनेबद्दल आहे. 1000 वर्ष तारुण्यात राहून ययाति काय शिकतो? तो शिकतो की वासना कधीच संपत नाही. कादंबरीत एका ठिकाणी ययाति स्वतःशीच म्हणतो, मी 1000 वर्ष जगलो, हजारो सुख भोगली, पण माझं मन अजूनही तृप्त झालं नाही. मी अजूनही तहानलेलो आहे. हा संदेश किती सत्य आहे. आज आपण मोबाईल बघतो. एक नवीन फोन घेतला की आठवडाभरात पुन्हा नवीन हवा होतो. एक गोष्ट मिळाली की लगेच दुसरी हवी होते. ययातीच्या कथेतून खांडेकर आपल्याला सांगतात, तृप्ती बाहेरच्या गोष्टींत नाही, ती आतमध्ये शोधावी लागते. पण ही शिकवण ययातीला खूप उशिरा कळते आणि त्या उशिराची किंमत फक्त त्यालाच नाही, तर त्याच्या आजूबाजूच्या सगळ्यांना मोजावी लागते. कादंबरीतला सर्वात मोठा धडा म्हणजे वेळेचं महत्त्व. ययातीने आपल्या मुलाचं तारुण्य घेतलं, पण त्याने एक गोष्ट विसरलो, त्या 1000 वर्षांत पुरूचं आयुष्य संपून गेलं. जेव्हा ययाति शेवटी तारुण्य परत देतो, तेव्हा पुरू म्हातारा आहे, त्याचं जीवन संपलेलं आहे. हे किती दुःखद आहे. आपल्या स्वार्थासाठी आपण इतरांचं काय काय नाश करतो याची जाणीव होते. आधुनिक काळात हा संदेश अधिक प्रासंगिक आहे. आज बरेच पालक आपल्या मुलांवर आपल्या अनफुलफिल्ड इच्छा लादतात. मला डॉक्टर व्हायचं होतं म्हणून तू डॉक्टर हो, किंवा मला हे करता आलं नाही म्हणून तू कर. ययातीची कथा आपल्याला सांगते, आपल्या मुलांना त्यांचा स्वतःचं आयुष्य जगू द्या, त्यांच्यावर आपले बोजे लादू नका. या वेळेच्या नासाडीबरोबरच कादंबरी आपल्याला स्त्री पुरुष संबंधांबद्दलही विचार करायला भाग पाडते. कादंबरीत तीन स्त्रीपात्र आहेत, Devaayani, Sharmistha आणि मधुमती, जी पुरूची पत्नी आहे. प्रत्येकीचं ययातीशी वेगळं नातं आहे. प्रत्येकी वेगळं काहीतरी देते, पण ययाति कोणाचीही किंमत ओळखत नाही. Devaayani त्याला सौंदर्य देते, Sharmistha त्याला निस्वार्थ प्रेम देते, मधुमती त्याला शांती देऊ शकली असती, पण तो तिथपर्यंत पोहोचत नाही. खांडेकरांचा संदेश स्पष्ट आहे. स्त्री पुरुष संबंधात फक्त शारीरिक आकर्षण पुरेसं नाही, मानसिक आणि भावनिक समजूतदारपणा हवा. ययाति हे कधीच शिकला नाही. वैयक्तिक नातेसंबंधांच्या पलीकडे ययाति एक राजा होता आणि राजा म्हणून त्याच्यावर जबाबदारी होती. ययाति एक राजा होता, त्याच्यावर प्रजेची जबाबदारी होती. पण त्याने आपल्या वैयक्तिक वासनांना राज्यकारभारापेक्षा जास्त महत्त्व दिलं. ही राजकारणावर टीका आहे का? होय. खांडेकर आपल्याला सांगतात की जेव्हा नेते आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी आपली जबाबदारी विसरतात, तेव्हा प्रजेचा नाश होतो. ययातीच्या राज्यात अनेक समस्या निर्माण झाल्या, कारण तो स्वतःच्या सुखात हरवलेला होता. आज हे किती प्रासंगिक आहे. आज ते राजकारणी, व्यापारी, नेते किती जण आपल्या जबाबदाऱ्यांपेक्षा वैयक्तिक फायद्याला महत्त्व देतात. ययाति ही कथा त्यांना आरसा दाखवते.
या सगळ्या सामाजिक आणि तात्विक प्रश्नांना खांडेकरांनी अतिशय सुंदर भाषेत मांडलं आहे. Vishnu Sakharam Khandekar हे मराठी साहित्याचे दिग्गज लेखक होते. ययाति लिहिताना त्यांनी महाभारतातल्या फक्त 3-4 पानांच्या कथेला पूर्ण कादंबरी बनवली. त्यांच्या लेखनात काय खास आहे? त्यांनी प्रत्येक पात्राचा मनोवैज्ञानिक अभ्यास केला आहे. कथेतून मानवी जीवनाचे तात्विक प्रश्न विचारले आहेत. त्यांची भाषा काव्यात्मक आहे, वर्णने अतिशय सुंदर आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी समाजातल्या विसंगती दाखवल्या आहेत. ययातीच्या कथेत अनेक प्रतीकं आहेत जी खोलवर जाऊन विचार करायला भाग पाडतात. ययाति म्हणजे आधुनिक माणूस जो सतत भौतिक सुखांच्या मागे लागलेला, आंतरिक शांती शोधत नाही. तारुण्याची देवाणघेवाण म्हणजे काळाशी लढा. आपण वृद्धत्व टाळू शकत नाही, त्याला स्वीकारायला शिकलं पाहिजे. Devaayani आणि Sharmistha या दोन पात्र बाह्य सौंदर्य आणि आंतरिक गुणांचे प्रतीक आहेत. बाह्य सौंदर्य क्षणभंगूर असतं, आंतरिक गुण कायम असतात. पुरू म्हणजे निरपराधीची शिक्षा. चांगल्या लोकांना अनेकदा वाईट लोकांच्या कृत्यांची शिक्षा भोगावी लागते. या प्रतिकात्मक खोलीमुळेच या कादंबरीला 1974मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला कारण ही कादंबरी केवळ एक कथा नाही, ही मानवी अस्तित्वाचा अभ्यास आहे. खांडेकरांनी प्राचीन कथेला आधुनिक संदर्भ दिला. त्यांनी दाखवलं की हजारो वर्षांपूर्वीचे प्रश्न आजही प्रासंगिक आहेत. मनुष्य आज जे प्रश्न विचारतो, माझं आयुष्य का रिकामं वाटतं, मला सुख का मिळत नाही, तेच प्रश्न ययातीही विचारत होता. आणि आता येऊया या प्रश्नांच्या उत्तरावर. कथेच्या शेवटाकडे येताना ययातीला काय समजतं? 1000 वर्ष वासना भोगल्यानंतर ययातीला एक गोष्ट समजते की असं करून मला शांती मिळणार नाही.
तो पुरूला त्याचं तारुण्य परत देतो. पण आता पुरू म्हातारा आहे. ययाति तपस्येसाठी जंगलात जातो. तो स्वतःच्या कृत्यांबद्दल पश्चात्ताप करतो. शेवटी त्याला काय समजतं? सुख बाहेरच्या गोष्टींत नाही, ते आपल्या आत आहे. मी 1000 वर्ष वाया घालवली बाहेरच्या गोष्टींच्या मागे लागून, पण जे शोधायचं होतं ते माझ्यातच होतं. हा शेवट अतिशय मार्मिक आहे. ययाति जाणून घेतो, पण खूप उशीर झालेला असतो. पुरूला आपल्या तारुण्याचा आनंद घेता आला नाही, तो वृद्ध होऊन राहिलो. पण त्याचं एक चांगलं झालं, त्याला आयुष्याचे खरे धडे लवकर कळले, तो ज्ञानी झाला. आणि शेवटी जेव्हा ययाति त्याला तारुण्य परत देतो, तेव्हा पुरू म्हणतो, पिता, मला आता तारुण्याची गरज नाही. मी जे जाणून घ्यायचं होतं ते जाणून घेतलं. हा संवाद किती सुंदर आहे. यातून कळतं की खरं ज्ञान वयात नाही, अनुभवात असतं. पण या सगळ्या शहाणपणाची सर्वात मोठी किंमत शर्मिष्ठेला मोजावी लागते. Sharmistha आयुष्यभर ययातीवर प्रेम करते, पण ययाति तिला कधीच ती किंमत देत नाही. शेवटी Sharmistha एकटीच मरते.
तिच्या प्रेमाची कुणी कदर होत नाही. हे किती दुःखद आहे. खांडेकर आपल्याला दाखवतात की अनेक वेळा जे खऱ्या अर्थाने प्रेम करतात त्यांची कदर होत नाही आणि जेव्हा कळतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. ययाति शेवटी पश्चात्ताप करतो, पण त्याने केलेलं नुकसान भरून निघत नाही. पुरूचं तारुण्य गेलं, Sharmistha चं आयुष्य वाया गेलं, Devaayani ला खरं सुख मिळालं नाही. तर मग प्रायश्चित्त अर्थहीन आहे? नाही. खांडेकर सांगतात, प्रायश्चित्त केल्याने भूतकाळ बदलत नाही, पण भविष्य बदलू शकतं. ययाति आपल्या चुका जाणून घेतो, तो तपस्वी होतो, शेवटी त्याला मोक्ष मिळतो. म्हणजे कधीही चुकीचं ओळखणं उशीर नाही, पण त्यासाठी धैर्य हवं. मित्रांनो, ययाति ही केवळ प्राचीन कथा नाही, ही प्रत्येक माणसाची कथा आहे. तुमची, माझी, आपल्या सर्वांची. आपण सगळे छोट्या मोठ्या प्रमाणात ययाति आहोत. जेव्हा आपण सतत नवीन गोष्टींच्या मागे लागतो, जेव्हा आपल्याकडे जे आहे त्याची किंमत ओळखत नाही, जेव्हा आपल्या स्वार्थासाठी इतरांचं नुकसान करतो, जेव्हा आपल्याला शांती बाहेर शोधतो, आत नाही. या कादंबरीतून आपल्याला काही महत्त्वाचे धडे मिळतात. पहिला धडा, तृप्ती आंतरिक असते. बाहेरच्या गोष्टी तुम्हाला क्षणभर सुख देतील, पण खरी शांती आतून यायला हवी. दुसरा धडा, वेळ परत येत नाही. तुमच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण किमती आहे, वाया घालू नका. तिसरा धडा, इतरांना दुखवून आपलं सुख मिळत नाही. तुमच्या स्वार्थासाठी इतरांचं नुकसान केलं तर शेवटी तुम्हीच दुःखी व्हाल. चौथा धडा, प्रेमाची किंमत ओळखा. जे खऱ्या अर्थाने तुमच्यावर प्रेम करतात त्यांची कदर करा, नाहीतर हरवल्यावर पश्चात्ताप होईल. पाचवा धडा, कर्तव्य विसरू नका. तुमच्या वैयक्तिक सुखापेक्षा तुमची जबाबदारी महत्त्वाची आहे. ययाति वाचल्यावर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयुष्याबद्दल विचार करायला भाग पाडेल. तुम्ही विचाराल, माझं आयुष्य कशात जातंय? मी खऱ्या गोष्टींच्या मागे लागलोय की खोट्या? मी ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांची मी किंमत करतोय का? माझी वासना माझ्या नाशाला कारण बनणार नाही ना? तर मित्रांनो, आज आपण पाहिलं ययाति या कादंबरीतलं खोल तत्वज्ञान. Vishnu Sakharam खांडेकरांनी लिहिलेली ही कादंबरी मराठी साहित्यातलं रत्न आहे. ज्ञानपीठ पुरस्कार या कादंबरीला मिळणं योग्यच होतं. जर तुम्ही ही कादंबरी अजून वाचली नसेल तर नक्की वाचा. मूळ मराठीमध्ये वाचणं सर्वोत्तम, कारण खांडेकरांची भाषा, त्यांची शैली ती अनुवादात हरवून जातं. कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तुम्ही ययाति वाचली आहे, तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला कोणतं पात्र सर्वात जास्त आवडलं, ययाति, देवयानी, Sharmistha की पुरू? ययातीच्या जागी तुम्ही असतात तर काय केलं असतं? तारुण्य घ्यायचं की नाही? कोणता धडा तुम्हाला सर्वात महत्त्वाचा वाटला? अशीच अधिक मराठी साहित्यावर व्हिडिओ हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत श्यामची आई या कादंबरीबद्दल, साने गुरुजींची अमर कृती. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराला आणि लक्षात ठेवा ययातीची शिकवण, आयुष्य लहान आहे, ते अर्थपूर्णपणे जगा. धन्यवाद, नमस्कार.